जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
बाळूमामांच्या पालखी तालुका हातकणंगले माणगाववाडी येथे आज आगमन झालं. हजारो भक्तगणांच्या गर्दीने शिस्तबद्ध बाळूमामांच्या पालखीचं दर्शन घेतलं. पालखीच्या दर्शनाला माणगाववाडी, माणगाव, साजनी, तिरवणी, रुकडी, रुई असे जवळजवळ पंचक्रोशीतील व आजूबाजूच्या अनेक गावातून भक्तगणांचा महापूर माणगाववाडीत अवतरला. श्रीपती खोत व त्यांच्या धर्मपत्नी लक्ष्मीबाई श्रीपती खोत, त्यांचे चिरंजीव बाळू श्रीपती खोत, माधुरी बाळू खोत, सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पंडाजी तसेच संगीता खोत, आप्पा खोत, महेश अशोक खोत व गावातील असंख्य महिलांनी, पुरुषांनी व तरुणांनी पालखीचं स्वागत करून पूजा अर्चा केली, आरती केली. तसेच संध्याकाळी माणगाववाडीतील व पंचक्रोशीतील सर्वांनी मिळून बाळूमामांची आरती केली. मोठ्या प्रमाणात आनंदाने प्रसाद म्हणजे सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेतला. दिवस रात्र देवाचं भजन आणि गर्दीचा महापूर असं सर्वांना बघायला मिळाला. यामुळे माणगाववाडीत बाळूमामांच्या पूजेच्या आणि पालखीच्या निमित्ताने महापूर आला. हे पालखी आणखी दोन दिवस माणगाववाडी येथे आहे व त्या अनुषंगाने महाप्रसाद आहे. त्यामुळे भक्तांची गर्दी माणगाववाडीत वाढतीये. भक्तगणांना जेवणाची सोय बाळू खोत व त्यांचे वडील श्रीपती खोत व माणगाववाडीतील लोकांनी, तरुणांनी केली आहे. पावसाळ्याचा त्रास होऊ नये म्हणून सत्यमुख न्यूज ट्वेंटी फोरचे संपादक श्री रमेशभाई पंडाजी यांच्या जागेत जेवणाची व्यवस्था केली आहे. यामुळे एका प्रकारे बाळूमामांचा आशीर्वाद सत्यमुखला मिळाला. बाळू श्रीपती खोत यांनी आपल्या घरी पालखी बोलवण्यात पुढाकार घेतल्याबद्दल त्यांचे आभार मानले जातात. सत्यमुख प्रतिनिधी सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पंडाजी, माणगाववाडी, तालुका हातकणंगले.
जगण्याची राख ललाटी, ते उधळू दे भंडारा, उघडू दे या देहाची.
जाती. नशिबाचा खेळ सारा फिरला या रानवारा, माय धूळ तुझी देवा लागो अंगणा. हरल्यात दाही दिशा सापडना ठाव तुझा, वादळात जीव गुरफटला जसा. मेढराच्या कळपात जशी तुझी माय प्रीत, लाव तू लळा देवा हेच मागन. घालतो या साकडर या जीवाची लाकडर, तुझ्या पायरीशी दे सरण मला. जगण्याचे सूत सारे कर्माचे धागे दोरे, सांभाळ तू या जीवाला. चांग भलर देवा चांग भलर, बाळू मामाच्या नावान. चांग भलर देवा चांग भलर, मामा माझ्या बाळू मामा चांग भलर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.